सांगितलं जातं की पूर्वजांनी लावलेली रोपं हे केवळ निसर्गाचं सौंदर्य वाढवत नाही, तर ती कधीकधी पुढच्या पिढीच्या नशिबालाही उजाळा देतात. याचंच एक जिवंत उदाहरण यवतमाळ जिल्ह्यात पाहायला मिळालं, जिथं एका झाडामुळं शेतकरी कुटुंब रातोरात कोट्याधीश झालंय. नेमकी काय आहे यामागची स्टोरी पाहूयात आजच्या व्हिडिओत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुसद तालुक्यातील खर्शी गावात राहणारे keshav Shinde यांच्याकडे सात एकर वडिलोपार्जित जमीन आहे. या जमिनीत त्यांच्या वडिलांनी वर्षांपूर्वी एक झाड लावलं, रक्तचंदनाचं झाड. पण त्यावेळी कुणालाच कल्पना नव्हती की हे झाड भविष्यात त्यांच्या आयुष्याला कलाटणी देईल. दोन हजार चौदा पर्यंत शिंदे कुटुंबाला या झाडाचं महत्त्व माहिती नव्हतं. पण जेव्हा वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे मार्गाची रेल्वे विभागानं त्यांची काही जमीन संपादित केली, तेव्हा गोष्ट वेगळीच वळण घेते. रेल्वेनं जमीन बदलीचा मोबदला दिला, मात्र या झाडाचा काहीच उल्लेख नव्हता. keshav Shinde यांचा मुलगा पंजाब शिंदे यांनी ही गोष्ट गांभीर्यानं घेतली आणि कोर्टात धाव घेतली. त्यांनी स्वतः झाडाचं खाजगी मूल्यांकन करून घेतलं आणि त्यातून धक्कादायक बाब समोर आली. त्या रक्तचंदनाच्या झाडाची अंदाजे किंमत तब्बल चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये. रेल्वे विभागानं इतकी रक्कम देण्यास नकार दिला. त्यामुळं पंजाब शिंदे यांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयानं झाडाचं योग्य मूल्यांकन करण्याचे आदेश दिले आणि दरम्यान रेल्वे विभागाला एक कोटी रुपये कोर्टात जमा करण्याचे निर्देश दिले. यापैकी पन्नास लाख रुपये शिंदे कुटुंबाला आधीच मिळाले असून उर्वरित रक्कम मूल्यांकनाच्या निष्कर्षानंतर दिली जाणार आहे. विशेष म्हणजे अंतिम मूल्यांकनानंतर या झाडाची किंमत अजूनही वाढू शकते. हे प्रकरण केवळ आर्थिक लाभाचं नाही, तर निसर्गाचं, पूर्वजांच्या दूरदृष्टीचं आणि वनसंपत्तीच्या महत्त्वाचं प्रतीक आहे. एका झाडामुळं कुटुंबाचं नशीब पालटू शकतं, याचं हे जिवंत उदाहरण आहे. तर मित्रांनो, झाडं लावा, ती जपा, कारण कुणास ठाऊक उद्या त्याच झाडांमुळं तुमचंही नशीब फळफळेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.